शिवरामनगरातील श्री लक्ष्मी दुर्गा नवरात्र महोत्सवाने वेधले परभणीकरांचे लक्ष. रासदांडिया गरबा ठरत आहे आकर्षणाचा मुख्य केंद्रबिंदू. मुख्य आयोजक रवींद्र पतंगे देशमुख यांचं उत्कृष्ट नियोजन. परभणी शहरात असलेल्या शिवरामनगर येथे नवरात्र महोत्सवाच्या निमित्तानं भव्य रासदांडिया महोत्सवाचे आयोजन करण्यात आलं आहे. परिसरातील नागरिकांच्यासाठी हा महोत्सव विशेष पर्वणी ठरत आहे. काल सायंकाळी परभणी विधानसभाचे लोकप्रिय लाडके आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते देवीची आरती करण्यात आली. यावेळी रवींद्र पतंगे देशमुख, अरविंद काका देशमुख, बाबा देशमुख, पत्रकार प्रवीण देशपांडे, मंदार कुलकर्णी यांच्यासह मंडळाचे सदस्य उपस्थित होते. मंडळाच्या वतीने आमदार डॉक्टर राहुल पाटील यांचा विशेष सत्कार करण्यात आला. तर उत्कृष्ट नियोजन करून हा महोत्सव यशस्वी करणारे रवींद्र पतंगे देशमुख यांचा सत्कार आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते करण्यात आला आहे. यावेळी विविध डीजेच्या तालावर रासदांडिया, गरबा आणि नृत्य सादरीकरण करणाऱ्यांचे डॉक्टर राहुल पाटील यांनी कौतुक केलं आहे.